Audio Jungle.
Solapur शहरातील मुताऱ्या पाडणाऱ्यांवर दीड वर्ष होऊनसुद्धा कारवाई केली नाही. याकरिता भीमरत्न बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर संस्थेकडून धरणे आंदोलन चालू आहे.
नमस्कार, मी डी डी पांढरे, भीमरत्न बहुउद्देशीय सामाजिक संस्था व प्रजापिता सम्राट अशोक बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीने मी मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला महापालिकेच्या विरोधात आंदोलनात बसलो होतो. आंदोलनाचा विषय होता सोलापूर शहरातल्या फुटपाथवर तमाम जे मुताऱ्या होत्या ते इथल्या इथल्या मा लँड माफियांनी, इथल्या राजकीय पुढाऱ्यांनी जे मुताऱ्या चोरलेत त्यांच्यासाठी बोलतो. त्या लोकांनी सगळ्या मुताऱ्या पाडून टाकलेत, मुताऱ्या नेस्तनाबूत केलेत. आज दहा ते पंधरा वर्ष झालं सोलापूर शहरातील माझ्या तमाम माता भगिनींसाठी असू दे, वड वडिलोपार्जित वयोवृद्ध लोक असू दे किंवा आपल्या कुटुंबातले कुणी असू दे, हे कुठल्या जातीचा धर्माचा विषय नाही, हे तमाम मानवतेचा विषय आहे सोलापूर शहरातल्या. कारण का हे निसर्गाचं हे आहे, कारण बी पी शुगरवाले लोकांना तर एवढा त्रास होतोय, तर त्याच्यासाठी मी एक सोलापूरचा एक नागरिक, जे समाजाचं काहीतरी आपल्याला देणं असतं, ह्या विषयासाठी मी आज दोन हजार तेवीसला वर्षभर एक महिना आंदोलन केलं, वर्षभर पाठपुरावा केला, तरीसुद्धा माझ्या हे सर्वसामान्य विषय कोण उचलून धरत नसल्यामुळे मी एकटा पाठपुरावा करून आज एवढं मोठं दप्तर तयार केलं आहे. पुन्हा मला आश्वासनावर आश्वासने देण्यात आले. मी शंभर वेळा कारंजे साहेबांना भेटलो, दहा वेळा घोलप साहेबांना भेटलो, तमाम अधिकाऱ्यांना भेटलो आणि आयुक्त मॅडमला सुद्धा दोन तीन वेळा लोकशाही दिनामध्ये भेटलो, त्यांना पूर्ण दप्तर दाखवलं. पण इथले खालचे जे अधिकारी असतात ते मॅडमला मिसगाईड करतात, चुकीची कल्पना देतात. पुण्या नाक्याची मुतारी असू दे किंवा सोलापुरातील कुठलीही मुतारी असू दे, ते पूर्णपणे नेस्तनाबूत झालेले आहेत, सोलापुरात नामशेष झालेले आहेत. तर माझी विनंती आहे की ताबडतोब लवकरात लवकर सोलापूर शहरामध्ये तमाम प्रमुख चौकात जिथं रहदारीचा विषय असतो त्या ठिकाणी ई टॉयलेट न करता, आता एखाद्या वयस्कर माणसाला जर लघुशंका आली तर त्यांनी पाच सहा शिक्का हुडकत बसायचं का, आणि असला आणि कॉईन त्याच्यामध्ये टाकलं तर तो घाबरतो की ते पुन्हा रिटर्न निघतंय, उघडतंय का नाही. त्या अनुषंगाने पुरुष लघुशंका करायला भितात, तर आपल्या माता भगिनी महिला कसं जाणार त्याच्यामध्ये, तर ते काय होतं साईडला त्याची घाण करतात, निघून जातात. मग हे पण काही उपयोगाचं नाही. मी अनेक फोटो चौका चौकातले ई टॉयलेटचे फोटो दाखवले, जुन्या मुताऱ्यांचे फोटो दाखवले की कसं घाण अस्वच्छता आहे. त्याच्यासाठी फायबरच्या मोठ्या मोठ्या मुताऱ्या मिळतात, लेडीजसाठी पण उपयोगी आहेत आणि जेंट्ससाठी पण आहेत. त्याला डोर दरवाजे आहेत, आपण कडी लावून जाऊ शकता, कडी लावून उघडून येऊ शकता, अशा सोप्या स्वरूपाच्या आहेत. तर आयुक्त मॅडमना माझ्या हात जोडून विनंती आहे की मॅडम आपण स्मार्ट सिटीच्या माध्यमातून तसल्या मुताऱ्या घ्यावा, जेणेकरून ई टॉयलेटच्या नावाखाली असल्या मुताऱ्या नको आहेत. तर माझी विनंती आहे आपण लवकरात लवकर हे चौका चौकामध्ये हे मुताऱ्या अशा पद्धतीच्या बसवाव्यात की जेणेकरून सहज आपण येऊ जाऊ शकतो.